नाना.
आ?
राम राम.
राम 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 राम.
बसू का?
हा, बसा की.
नाना, तुम्हाला पुस्तक घेऊन आलोय भेट द्यायला.
बापू, माय पुस्तक कशाला आणला अशी? मला जरा खालाच आणाव का नाही?
नाना, खाण्यापेक्षा पुस्तक बघा, पुस्तक मी लिहिलं हे.
होय का? आबा बा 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 माय वागा, नादर काम केलास की. काय नाव आहे माय?
मयूर, मयूर सूळ.
मै मयूर सुळ. आणि कुठला आहेस?
मी इंदापूरचा आहे.
अं, इंदापूरचा आहेस वय?
बारामतीच्या मोर.
हा, बरं बरं बरं. वा- वागा, नादर काम केलंय की. आमचे पोरं ह्या वयात त्याला लग्नाचं येडं लागतंय. अरे, येडं लागाव माणसाला, पण कशाचं? असं पुस्तक लिहावायचं, अभ्यास करायचं हाय का नाही?
होय नाना, तुमचा आशीर्वाद आहे.
हा हा.
नाना, हे पुस्तक वाचा आणि मला ह्याच्यावरती प्रतिक्रिया कळवा तुमची.
आ? बापू, हे पुस्तक मी वाचतो, पर त्याच्या अगोदर माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करून आण र.
有人。